आज मी घेऊन आलेली आहे वांग्यापासून बनणारी अतिशय चविष्ट अशी रेसिपी. अगदी वांगे न आवडणारे सुद्धा मागून खातील इतकी छान आणि चविष्ट अशी ही वांग्याची रेसिपी आहे. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहे, त्याचे देठ आणि काटे काढून घेतले. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घातलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. त्यानंतर वांग्याला अशा प्लसच्या आकारामध्ये कट करायचे. आतमध्ये किडे किंवा काही घाण आहे का ते बघून घ्यायचं. सगळे वांगे याच पद्धतीने मी कट करून घेतले. आता हे वांगे बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 4-5 लसूणच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग आणि त्यानंतर आपल्याला मसाले घालायचे. इथे मी 1 चमचा चटणी घातलेली आहे, लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मसाला, पाव चमचा हळद आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घातली. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. अगदी बारीक वाटायचं नाही, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आज आपण वांग्यापासून बनणारी भरली वांगी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे हा मसाला तयार करून घेतला. आता हा मसाला थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे वांगे कट करून घेतले होते त्यातलं इथे मी एक वांगं घेतलेलं आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरायचा आहे. खूप जास्त दाबून भरायचं नाही, फक्त आपल्याला जेवढं आपण कट केलं त्यामध्ये असा मसाला व्यवस्थित भरायचा आहे. सगळे वांगे आपण याच पद्धतीने भरून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला आज भरली वांग्याची भाजी बनवायची आहे. वांगी भरून झाल्यानंतर काही थोडासा मसाला हा शिल्लक राहतो, तर त्याचं काय करायचं हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते. तर इथे आपले हे सगळे वांगे भरून झाले आणि आपला मसालासुद्धा थोडासा शिल्लक राहिला. आता गॅसवरती इथे मी कुकर ठेवला, त्यामध्ये तेल घातलं. तेल तापल्यावरती जिरं, त्यानंतर जिरं घातल्यानंतर आपल्याला वांगे घालायचे. वांगे घातल्यानंतर आपल्याला हे वांगे 1 ते 2 मिनटं या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. फक्त 1 ते 2 मिनटं आपल्याला हे वांगे छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, गॅसची फ्लेम हाय करायची नाही. 1-2 मिनटं वांगे परतून झाले की आता यामध्ये हा शिल्लक राहिलेला मसाला घालून घ्यायचा. मसाला घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला आपल्याला खाली कुकरला लागू नये यासाठी काय करायचं, थोडंसं आपल्याला 1-2 घोट इतकं पाणी घालायचे किंवा अगदी 2-3 चमचे इतकं यामध्ये पाणी घालायचे. ज्या मिक्सरच्या भांड्यात मसाला केला होता ते धुवून यामध्ये पाणी घालून घेतलं. आता आपल्याला हा मसालासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामुळे मसाल्याचा कच्चापणा अगदी निघून जातो आणि चविष्ट असा हा मसाला तयार होतो. इथे तुम्ही बघू शकतायत वांगे. आता तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी जशी हवी असेल त्यानुसार यामध्ये पाणी घाला. इथे मी 1 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे.
तर तुम्हाला अगदी घट्ट पाहिजे असेल तर थोडं कमी पाणी घाला आणि जर पातळ भाजी हवी असेल तर थोडं जास्त घाला. वरून मस्त कोथिंबीर घालायची. भाजीला छान उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एक शिट्टी काढल्यानंतर गॅस बंद करायचा, कुकर संपूर्ण गार होऊ द्यायचा. त्यानंतर इथे आपली ही भाजी अगदी तयार आहे. तुम्ही बघू शकताय अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघूनच सांगू शकताय की किती चविष्ट ही भाजी असेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. शिवाय तुम्हाला पुढच्या कुठल्या कुठल्या रेसिपी बघायच्या हे सुद्धा मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा.